नमस्कार, मी ज्योती. प्रसार माध्यममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. Shahuwadi Taluka हा राजकीयदृष्ट्या खूप संवेदनशील असा समजला जातो. या तालुक्यात पक्षाऐवजी गटातटाचे राजकारण जोरात चालते. सध्या शाहुवाडी तालुक्यात जिल्हा परिषद निवडणुकीचे राजकारण चांगलंच तापलं आहे. दोन हजार सतरा साली झालेल्या जिल्हा परिषद निवडणुकीत माजी आमदार satyajit patil आणि मानसिंगराव गायकवाड गटाचे वर्चस्व होतं. चार पैकी तीन जिल्हा परिषद मतदारसंघात satyajit patil आणि मानसिंगराव गायकवाड गटाचे उमेदवार निवडून आले होते, तर शित्तूर वारुण जिल्हा परिषद या एकाच मतदारसंघात यश मिळाले होते. पण दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर शाहुवाडी तालुक्यातील राजकीय समीकरणे बदलली. सध्या शाहुवाडी तालुक्यातील चारही जिल्हा परिषद मतदारसंघात चुरशीच्या लढती होणार आहेत. या निवडणुकीच्या निमित्तानं बांबवडे जिल्हा परिषद मतदारसंघात राजकीय घडामोडींना वेग आला असल्याचं दिसून येत आहे. बांबवडे जिल्हा परिषद मतदारसंघातील लढत ही फक्त दोन उमेदवारांमध्ये नाही, तर गायकवाड पाटील विरुद्ध गायकवाड कोरे अशी होणार आहे. गायकवाड पाटील युतीकडून मानसिंगराव गायकवाड यांच्या सुनबाई राजकुमार गायकवाड या मैदानात आहेत, तर कोरे गायकवाड युतीकडून बांबवडेचे माजी सरपंच विष्णू यादव हे निवडणूक लढवत आहेत. याच मतदारसंघातील माजी जिल्हा परिषद सदस्य विजय बोरगे यांनी विधानसभा निवडणुकीवेळी मानसिंगराव गायकवाड यांची साथ सोडून Jansurajya shakti पक्षात प्रवेश केला होता. मात्र या निवडणुकीत त्यांना उमेदवारी मिळालेली नाही. त्यामुळे त्यांची भूमिका काय असणार याकडे शाहुवाडी तालुक्याचं लक्ष लागून राहिलं आहे. यावर्षी होणाऱ्या जिल्हा परिषद अध्यक्ष पदासाठी सर्वसाधारण महिला आरक्षण पडले आहे. यामुळे मानसिंगराव गायकवाड यांच्या सुनबाई राजकुमार गायकवाड यांची उमेदवारी खूप महत्त्वाची मानली जात आहे. शित्तूर वारुण हा शाहुवाडी तालुक्यातील महत्त्वाचा जिल्हा परिषद मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. आमदार Vinay kore यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जाणारे सर्जेराव पाटील पेरिडकर हे या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत आहेत. या निवडणुकीत सुद्धा ते Jansurajya शक्ती पक्षाकडून उमेदवार आहेत. त्यांच्या विरोधात शिवसेना ठाकरे गटाकडून विजय खोत हे निवडणूक लढवत आहेत. यामुळे या मतदारसंघातील निवडणूक चुरशीची ठरणार आहे.
सरुड या जिल्हा परिषद मतदारसंघात शिवसेना ठाकरे गट आणि Jansurajya shakti paksh अशी दुरंगी लढत होणार आहे. माजी आमदार satyajit patil यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जाणारे हंबीरराव पाटील यांचे चिरंजीव अमर पाटील, आमदार Vinay kore यांचे विश्वासू बाबा लाड आणि भाजपचे संपत ज्ञानदेव पाटील अशी तिरंगी लढत होणार आहे. सरुड हा आमदार satyajit patil आणि उमेदवार अमर पाटील यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. सरुड जिल्हा परिषद मतदारसंघात भाजपने आपला उमेदवार दिला असला तरी लढत ही अमर पाटील आणि बाबा लाड अशीच होणार आहे. पण भाजपचा उमेदवार कोणाचा विजय निश्चित करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अंबर्डे या जिल्हा परिषद मतदारसंघात सुद्धा तिरंगी लढत होणार आहे. सर्वसाधारण महिला आरक्षण पडलेल्या या मतदारसंघात Jansurajya shakti paksh, शिवसेना, उबाठा गट आणि भाजप अशी तिरंगी लढत होणार आहे. स्नेहल वेल्हाळ या Jansurajya शक्ती पक्षाच्या उमेदवार आहेत. शिवसेना ठाकरे गटाकडून हेमा बारसकर तर भाजपाकडून रजनी पाटील निवडणुकीच्या रिंगणात आहेत. दोन हजार सतराच्या जिल्हा परिषद निवडणुकीत पाटील गायकवाड गटाला मोठं यश मिळालं होतं. या काळात शाहुवाडी तालुक्यातील बरंच राजकारण बदललं आहे. पण सध्या शाहुवाडी तालुक्यात स्थानिक अस्मितेचं राजकारण सुरू असल्याचं बोललं जात आहे. याचा कितपत परिणाम निवडणुकीच्या निकालावर पडणार हे निकालानंतरच समजेल.